त्याची काळजी करायची कोणाचे कोणाची दहशत दादागिरी असेल ती मी बघतो त्याचे दादागिरी कोणाचा बाप होते दे संबंध आहे कोणाच्या अंगावर जायचा नाही कोणाला भ्यायचा संबंध नाही एकजूट राहायचं सगळ्यांनी आता ते मस्त झोपला प्रकरण झालं मी आहे तोवर त्या मॅटरात दबून देणार नाही कोणाचा बाप येऊ दे त्यामुळे कोणाला काय घाबरायचे आणि फेबरायची काय गरज नाही बनायच एकजूट राहायचं आवाज दिला सनाटणी गजायचं एकमेकाच्या मदतीला तुमचं फोनात जर पटत नसलं ना तुम्ही जर एकमेकाला बोलत नसलात बोलू ना पण काही घडलेलं कळलं की त्याच्या मदतीला जाऊन उभारायचं <प्लागत था> <प्लागत था> महाराष्ट्र भर कोणत्याही मराठ्याला कोणचंही संकट येऊ द्या मी त्यांच्यासाठी खंबीर उभा राहणार आहे महाराष्ट्र भरातल्या सगळ्या मराठ्यांसाठी <प्थागा> राजकारण तिला चुलीत जाऊ दे मराठ या महाराष्ट्रात ओर गरीब मराठ्यांना कोणाला संकट आलं तरी मी तात्याने उभा राहणार जे आपल्या बाजून राजकीय आमदार खासदार मंत्री मराठ्यांच्या बाजूने बोलते मग ते कोणत्या पक्षाचा असू दे महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो त्यांच्या पाठीचे खंबीर उभा राहतो असं जे आपल्या बाजूने बोलतील त्यांना अडचणी आल्या तरी आपण सगळ्यांनी त्यांच्या बाजूने वारायचं त्यांच्या पक्षाने जरी त्यांना त्रास दिला त्याच्या पक्षाच्या सुद्धा आपण सगळ्यांना मागा लागायचं पण त्याला खंबीर साथ देतून आपण सगळ्यांनी जायचं